नमस्कार. सध्या शेतीबद्दल ना बरंच बोललं जातंय आणि त्यात हे दोन शब्द सतत कानावर येतात, सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती.
हो, अगदी.
अनेकदा लोकांना वाटतं दोन्ही एकच आहेत, म्हणजे समानार्थी असावेत. पण तसं खरंच आहे का? आज आपण हाच गोंधळ थोडा दूर करूया.
अगदी खरंय. कारण हे शब्द जरी ऐकायला सारखे वाटले ना, तरी त्यांच्यामध्ये महत्वाचे फरक आहेत, तात्विकपण आणि व्यावहारिकपण.
बरोबर.
विशेषतः आपल्या भारतात याबद्दल जास्त स्पष्टता गरजेची आहे असं मला वाटतं.
आणि ही स्पष्टता आणण्यासाठी आपण आज आधार घेताय मनोहर शेटे यांच्या मार्गदर्शनाचा. ते I F O A M म्हणजे International Federation of Organic Agriculture मूव्हमेंटचे मान्यताप्राप्त ग्लोबल ऑर्गॅनिक लीडर आहेत.
हो, आणि त्यांचं Soil to Body नावाचं यूट्यूब चॅनल पण आहे.
हो, त्या चॅनलवर त्यांनी ही माहिती दिली आहे. तर मग सुरुवात करूया सेंद्रिय शेतीपासून. काय आहे हे नेमकं? काय वेगळेपण आहे यात?
हम्म सेंद्रिय शेती म्हणजे ना, ती एका ठराविक निश्चित अशा नियमावलीवर चालते. म्हणजे यात बाहेरून काही गोष्टी, आपण ज्याला निविष्ठा म्हणतो, खतं, कीटकनाशकं किंवा बियाणं या वापरायला परवानगी असते.
अच्छा, परवानगी असते.
हो, पण एक अट आहे, त्या प्रमाणित म्हणजे सर्टिफाईड असाव्या लागतात.
सर्टिफाईड, अच्छा.
म्हणजे त्या सेंद्रिय शेतीचे जे मानकं आहेत, जे स्टँडर्ड्स आहेत, त्यानुसार त्या तपासलेल्या असाव्या लागतात, त्यांना मान्यता मिळालेली असावी लागते.
अच्छा, म्हणजे इथं प्रमाणित हा शब्द खूप महत्वाचा आहे. मग हे भारत सरकारचं N P O P म्हणजे National Programme for Organic Production किंवा युरोपियन युनियनची पण काही मानांकनं आहेत ना, ती याच प्रकारची झाली का?
हो. हो. हो, अगदी बरोबर. N P O P किंवा अशी जी आंतरराष्ट्रीय मानांकनं आहेत, ती काय करतात की सेंद्रिय उत्पादनांना एक ओळख देतात, एक विश्वासार्हता देतात.
हं.
आणि यामुळे होतं काय की शेतकऱ्यांना त्यांची जी उत्पादनं आहेत ती बाजारात विकायला मदत होते, चांगली किंमत मिळायला मदत होते.
बरोबर.
तर हे जे प्रमाणीकरण आहे ना, तो सेंद्रिय शेतीचा कणा आहे असं म्हटलं तरी चालेल.
हे खरंच महत्वाचं आहे. आता नैसर्गिक शेतीकडे येऊया. तिथे काय परिस्थिती आहे? या बाह्यनिविष्ठा म्हणजे बाहेरून आणलेल्या गोष्टी आणि हे प्रमाणीकरण याबद्दल काय दृष्टिकोन आहे तिकडे?
नैसर्गिक शेतीचा गाभा थोडा वेगळा आहे.
म्हणजे तिथे भर असतो शक्यतो बाहेरून काही आणायचं नाही, बाह्यनिविष्ठा टाळायच्या.
शून्य टक्के, हो, अगदी शून्य टक्के बाह्य निविष्ठांवर भर असतो अनेकदा. म्हणजे शेतात जे उपलब्ध आहे, शेणखत असेल, गोमूत्र असेल, पालापाचोळा असेल, त्याचाच वापर करून शेती करायची.
अच्छा.
आणि त्यामुळे होतं काय की इथे सेंद्रिय शेतीसारखं ते औपचारिक प्रमाणीकरण किंवा ती कठोर मानकांची पद्धत सहसा नसते.
म्हणजे नैसर्गिक शेतीमध्ये विश्वास जास्त महत्वाचा ठरतो. शेतकरी आणि ग्राहक यांच्यातला थेट संबंध. तिथे प्रमाणपत्राचा आग्रह नसतो.
अगदी. नैसर्गिक शेती जास्त करून स्वावलंबन आणि कमी खर्चावर भर देते.
पण मनोहर शेटे यांचं जे म्हणणं आहे त्यानुसार एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
काय?
या औपचारिक प्रमाणीकरणाचा अभाव असतो ना, त्यामुळे नैसर्गिक उत्पादनांना मोठ्या बाजारपेठेत सेंद्रिय उत्पादनांसारखी पटकन ओळख मिळवणं कधीकधी थोडं आव्हानात्मक ठरू शकतं.
हम्म, हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे. पण मनोहर शेटे या फरकावर इतका जोर का देतात? म्हणजे भारतासारख्या देशासाठी हे इतकं महत्वाचं का वाटतं त्यांना?
शेटे यांच्या मते कसं आहे की या दोन्ही पद्धतींमधला फरक जर स्पष्ट झाला नाही तर जी खरी सेंद्रिय शेती आहे तिच्या वाढीला कुठेतरी अडथळा येऊ शकतो.
अच्छा.
शेतकरी आणि ग्राहक दोघांमध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो. म्हणजे शेतकऱ्याला कळायला हवं की नक्की कोणती पद्धत निवडायची, त्याचे नियम काय आहेत, आणि ग्राहकाला पण खात्री असायला हवी की आपण जे विकत घेतोय ते नक्की काय आहे.
हं.
म्हणूनच ते त्यांच्या Soil2Body चॅनलवरून सेंद्रिय खतं, कीटकनाशकांचे नियम अशा अनेक गोष्टींवर माहिती देतात, लोकांना शिक्षित करतात.
आणि त्यांचं काम फक्त या शेतीच्या पद्धती समजावून सांगण्यापुरतं नाहीये, तर ते पॉलिसी लेव्हलवर म्हणजे धोरणात्मक पातळीवर आणि विक्री व्यवस्थापनावर पण मार्गदर्शन करतात, बरोबर?
निश्चितच. ते वेगवेगळ्या देशांना सेंद्रिय धोरणं कशी बनवायची यात मदत करतात. सरकारी संस्थांसोबत पण काम करतात.
हं.
कारण मुद्दा फक्त उत्पादन कसं घ्यायचं हा नाहीये, तर ते जे उत्पादन घेतलंय त्याला योग्य बाजारपेठ मिळवून देणं, एक शाश्वत व्यवस्था उभी करणं हे पण महत्वाचे आहे.
बरोबर.
म्हणतात ना, शेती हा केवळ चर्चेचा नाही तर प्रत्यक्ष करण्याचा विषय आहे. आणि त्यात मग विक्री व्यवस्थापन पण आलंच.
तर असं म्हणता येईल की एकीकडे आहे सेंद्रिय शेती, जी नियमांवर चालते, प्रमाणित निविष्ठा वापरते, औपचारिक प्रमाणपत्र महत्वाची मानते आणि त्यामुळे बाजारपेठेत विश्वासार्हता मिळते.
अगदी उत्तम सारांश केलात. आणि हा फरक नेमकेपणाने समजून घेणं ना उत्पादक आणि ग्राहक दोघांनाही मदत करेल, म्हणजे माहितीपूर्ण निर्णय घेता येतील.
हो ना?
आणि मग गोंधळ टळेल आणि दोन्ही पद्धतींचा विकास चांगल्या प्रकारे होऊ शकेल.
खरंच खूप चांगली माहिती मिळाली आज. पण जाता जाता एक विचार येतोय मनात. म्हणजे हे सगळं निविष्ठा आणि प्रमाणपत्रांच्या पलीकडे जाऊन जर पाहिलं, तर निसर्गाशी अधिक जोडून घेऊन अधिक एकरूप होऊन शेती करण्याबद्दल ह्या सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती या दोन्ही पद्धती आपल्याला आणखी काय शिकवतात?
हम्म.
त्यांचं काही खोलवरचं तत्वज्ञान असेल का? यावर विचार करायला हरकत नाही.
नक्कीच, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.